वक्रमुनींनी की का रे राजे, सगळेजण गावामध्ये आग लागली, सगळेजण पळून गेले, तुम्ही मात्र या ठिकाणाहून हलले नाही. त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं, नैनम दहती पावका, तर मी कशासाठी इथून जाऊ, कशासाठी शोक करू, जे जळालं ते माझं नाहीच आहे, जे जळालं ना ते माझं नाहीच आहे. त्यामुळे असा श्रोता असा औचित्य त्या ठिकाणी झालेलं होतं. आणि मग या सगळ्या पद्धतीमध्ये हे जे अवधान होतं किंवा आपल्याला या ठिकाणी राजा परीक्षिताचं सुद्धा उदाहरण आहे की सात दिवसामध्ये भागवत ऐकल्यानंतर जर उद्धार करून घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी तुमचं किती अवधान असलं पाहिजे हे सुद्धा आपल्याला त्याच्यामधनं सांगता येऊ शकतं. असे अनेक उदाहरणं आहे. म्हणजे आत्मदेव ब्राह्मणाचं जे समजा कथन आहे त्या संदर्भात सुद्धा तेच आहे की ज्या धुंदुकारीचं जे त्या पिशाच्या योनीमध्ये गेलेला होता आणि पिशाच्या योनीमधून त्याला त्या ठिकाणी मुक्ती करायची होती, त्या मुक्तीसाठी सुद्धा जे या ठिकाणी गोकर्ण व्याख्यान आहे त्या गोकर्ण व्याख्यानामध्ये सुद्धा सांगितलं जातं की श्रोता नेमकी कसा असला पाहिजे. ह्या सगळ्या अवधान वृत्ती ज्या वेळेस अर्जुनाच्या त्या ठिकाणी चेक झाल्या, भगवंताला असं वाटलं की कोणत्याही पद्धतीने याची चाळणी काहीच सुटू देत नाही, तेव्हा मग पुढचं ज्ञान सांगण्यासाठी त्यांनी सांगितलं की तू माझा प्रिय आहेस आणि प्रिय असल्यामुळे मला आता याच्या पुढची जी गोष्ट तुला सांगायची आहे ती तू जसं यापूर्वी अवधान देऊन ऐकलं ना तसंच तुला आत्ता ऐकायचं आहे. आणि मग ते ऐकत असताना शेवटचं त्या ठिकाणी उत्तरार्ध जातो, वक्ष्यामी हितकामया.
हितकामय.
तुला असं वाटल की मी तुला हे जे गुह्य ज्ञान सांगतो ना याच्यामध्ये तुझं खूप मोठं हित आहे. नाही, तुझं हित आहेच, तू जे ऐकणार आहे ना ते तुझं हित आहेच, पण तुझ्या हिताबरोबर माझा सुद्धा स्वार्थ आहे. असं कोण बोलतो? भगवान परमात्मा अर्जुनाला बोलतो की तुला सांगण्यामध्ये माझा स्वार्थ आहे. आणि मग का स्वार्थ आहे तर हे सांगण्यामध्ये भगवंताचा काय स्वार्थ आहे तर तो सुद्धा आपण थोडक्यात या ठिकाणी बघितला पाहिजे. स्वार्थ कशासाठी असतो की जो उल्लेख मगाशी मी केला की पाच हजार वर्षापूर्वी गीता कुरुक्षेत्रावर सांगितली, जी द्वापार युगामध्ये झाली. साडेसहा हजार वर्षापूर्वी त्या ठिकाणी रामायण झालं, अशी कालखंड सांगितला जातो की जो त्रेतायुगामध्ये झाला. त्रेतायुगामध्ये रामाचे आचार विचाराचे संस्कार पुढे आले. द्वापार युगामध्ये कृष्णाचे त्या ठिकाणी सगळ्या पद्धतीचे गीतेच्या याच्यातून लोकांना सन्मार्गाला लावण्याचे आणि सर्वाभूती समत्वाची शिकवण देणारा विचार. आणि अजून एक, जर आपल्याच कुळातील आपल्याच घरामधील व्यक्ती जर अनितीनं वागत असेल, अधर्माने वागत असेल, चुकीच्या मार्गाने जात असेल तर संपूर्ण यादव कुळाचा नाश सुद्धा केला पाहिजे. हे तत्व जर कोणाकडून शिकायचं असेल तर त्या भगवंताकडून घेतलं पाहिजे. आणि मग हे जे ज्ञान आहे, हा जो आत्मबोध आहे, हे जे गुह्यतम तत्व आहे, हे गुह्यतम तत्व पाच हजार वर्षानंतर मग मधल्या काळात गेलं कुठे?
मग ते मध्ये मधल्या काळामध्ये बुद्धाच्या रूपाने पुढे आलेलं असेल, ज्याच्यामधनं सर्वभूती समानता आणि समत्वाची शिकवण आलेली असेल. नवव्या दहाव्या शतकामध्ये त्या ठिकाणी महानुभाव पंथ किंवा इतर जे धर्म आहे, जैन जैन धर्म त्या ठिकाणी स्थापन झाला, त्यांच्या माध्यमातून त्यांनी वेगळं उचललेलं असेल. आणि इसवी सनाच्या सुरुवातीमध्ये ख्रिश्चन धर्म म्हणजेच दोन हजार चोवीस साल चोवीस साल झाले, आज दोन हजार चोवीस चालू आहे, दोन हजार चोवीस वर्ष ख्रिश्चन धर्माला स्थापन होऊन झाले आणि साधारणतः मुस्लिम धर्माला स्थापन होऊन सतराशे वर्ष झाले. जैन धर्माला स्थापन होऊन आत्तापर्यंत साधारणतः बाराशे वर्ष झाले. शीख धर्माला स्थापन होऊन फक्त सातशे वर्ष झाले. कारण जे संत ज्ञानेश्वर या ठिकाणी बाराशे पंच्याहत्तरचा त्यांचा जन्म आणि बाराशे शहाण्णव साली त्यांनी समाधी घेतली आणि बाराशे एकोणनव्वद साली त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली, असे संत ज्ञानेश्वर त्यांच्या समकालीन असणारे संत नामदेव असतील, गोरा कुंभार असेल, सावतामाळी असेल, संत रविदास असतील, ह्या सगळ्या संतांची मांदियाळी, अठरा पगड संतांची मांदियाळीचा पंढरपूरच्या वाळवंटामध्ये जेव्हा त्या भजन कीर्तनाच्या माध्यमातून मग ते जे ज्ञान आलेलं होतं ना पाजरत, हे कुठून आलं? म्हणजे प्रगट गुह्य बोले आणि पुन्हा इकडं तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले. मग तुकाराम महाराजांपर्यंतची जी परंपरा आहे ना, हे जे गुह्यतम ज्ञान आहे, हे गुह्यतम ज्ञान प्रसाराची ती परंपरा आहे. एक एक टप्पा हळूहळू पुढे पुढे जातो. मग तो टप्पा हळूहळू पुढे जात असताना मग भगवान काय सांगतात, वक्षामी हित कामया, याच्यामध्ये माझं हित आहे, माझा स्वार्थ आहे की हे गुह्य ज्ञान जर मी आज तुला सांगितलं नाही तर या सकल समाजाच्या उद्धारासाठी त्याचा उपयोग होणार नाही. आणि मग आपण आपल्या घरामध्ये अमाप अशी संपत्ती जर आपण घरामध्ये ठेवली आणि आसपास शेजारचे जर भुकेने तडफडत असतील तर मग ते समत्व, ते संतत्व, ते वैराग्य हे कुठं आपल्याकडे येतं? आणि असंच जर करायचं होतं तर मग तुकाराम महाराज जगद्गुरू कशाला झाले असते? की ज्यांच्याकडे असं म्हटलं जातं की सात बैलगाड्या भरतील एवढी गहाणखतं त्यांच्याकडे होती. आणि भामनाथाच्या डोंगरावरून सात दिवसांनी ज्यावेळेस त्यांची पत्नी आणि भाऊ त्यांना घ्यायला जातो त्यावेळेस ते सांगतात की अरे लोकांना अन्न मिळत नाही, जनावरांना प्यायला पाणी नाही, त्यांना गवताचा कण नाही, आणि अशा काळामध्ये जर माझ्याकडे गहाणखतं असतील, माझं धान्याचं पेव भरलेलं असेल आणि मी ते जर माझ्या स्वतःसाठी सांभाळून ठेवत असेल तर याला परार्थ म्हणत नाही, याला वैराग्य म्हणता येणार नाही. आणि मग त्यांनी काय केलं, होतं नव्हतं ते आपल्या जवळचं सगळं वाटून दिलं. मी हे का सांगितलं, मला तुकाराम महाराज नाही सांगायचे, पण ज्या पद्धतीनं या ठिकाणी भगवान कृष्ण सांगतात की हित कामया, माझं हित त्याच्यामध्ये आहे, माझा स्वार्थ आहे. काय स्वार्थ आहे? आजचं हे ज्ञान समस्त जगासाठी खुलं झालं पाहिजे आणि ते खुलं होऊन सगळ्यांसाठी ते गेलं पाहिजे. आणि मग या सगळ्या श्लोकाचा ज्यावेळेस आपण मतितार्थ लावतो तर तो मतितार्थ एवढाच आहे की अर्जुना, तू जे कुरुक्षेत्रावरती या ठिकाणी धनुष्यबाण खाली ठेवलं आणि तुझ्या मनामध्ये मोह निर्माण झाला, हा जो मोह आहे ना, हा मोह न शोचती पंडितः, पंडित शोक करत नाही. हा दुसऱ्या अध्यायामधल्या अकराव्या श्लोकापासून, कारण दुसऱ्या अध्यायाच्या दहाव्या श्लोकापर्यंत तुमची जी गीता आहे ना, तर ती गीता तर्कनिष्ठ आहे. तर्कनिष्ठ म्हणजे काय? आणि दुसऱ्या अध्यायाच्या अकराव्या श्लोकापासून तर अठराव्या श्लोक अठराव्या अध्यायापर्यंत जी गीता आहे ना ती तत्वनिष्ठ आहे. तर्कनिष्ठ गीता म्हणजे काय? जी तर्काने चालते. अर्जुन तर्क करत होता, त्या तर्कातून त्या ठिकाणी आपल्याला तत्वाकडे घेऊन जायचं होतं.
अस्वच्छान
आणि मग त्या श्लोकापासून नष्टो मोहापर्यंत अठराव्या अध्यायाच्या अर्जुन उवाचच्या शेवटून चार नंबरच्या श्लोकापर्यंत या ठिकाणी जेव्हा अर्जुन सांगतो की आता माझा मोह या ठिकाणी काय झाला, नष्ट झाला, जेव्हा तुम्ही सांगाल त्या त्या त्यावेळेस मी धनुष्यबाण उचलून तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी युद्ध करायला तयार आहे.
नष्टो मोहस्मृतिर्लब्धा
ही जी अर्जुनाच्या गोंधळलेल्या मनाची अवस्था पुढे घेऊन जायची होती. आणि मग त्यामध्ये पुढे सांगत असताना अनेक प्रकारचा भक्ती मार्ग असेल, ज्ञान मार्ग असेल, वैराग्य मार्ग असेल, क्षेत्र क्षेत्रज्ञाची ओळख असेल, विरक्तीचा मार्ग असेल, हे सगळे सांगत सांगत हळूहळू अठराव्या अध्यायापर्यंत त्या अर्जुनाची व्यावृत्ती मोह नष्टपर्यंत आली. आणि मोह नष्ट करून अर्जुन त्या ठिकाणी पुढच्या गोष्टीसाठी सुरू झाला. आणि मग हे गुह्यज्ञान मी जे अर्जुना तुला सांगितलं ना, हे गुह्यज्ञान तू प्रिय आहे म्हणून मी तुला सांगितलं, तुझ्या हिताचं तर आहेच, पण माझा सुद्धा त्याच्यामध्ये स्वार्थ आहे, कारण मला लोकांच्या परार्थासाठी ते वापरायचं आहे म्हणून मी तुझ्यापर्यंत पोहोचवलं. आणि मग हे करत असताना माझं याच्यामध्ये काय होतं, शेवटची फक्त माऊली कसं याच्यामध्ये सांगतात, तर माऊली फक्त एवढंच सांगतात, जैसे बाळका लेव विजे लेणे तया शृंगारा बाळकाय जाणे, परी ते सुखाचे सोहळे भोगणे माऊली दिठी. की ज्या पद्धतीने लहान बाळ जन्माला आलेलं असतं, लहान बाळाला आई काहीच कळत नाही तरी सुद्धा चांगले चांगले कपडे घालते. कशासाठी कपडे घालते आई? त्या बाळकाला असं वाटतं का की मला घातलेल्या कपड्यांमध्ये मी खूप चांगला दिसू राहिलो आणि मला काहीतरी करायचं आहे? मला सांगा, जर त्या बाळकाला कळालं असतं की मला आईनं खूप चांगले कपडे घातले आहे, तर त्यानं एक आणि दोन नंबरच्या क्रिया चांगल्या कपड्यांमध्ये केल्या असत्या का? नसत्या केल्या. मग जर त्या बाळकाला काहीच कळत नाही तरी सुद्धा आई प्रेमापोटी, कारण आई जर प्रेमाचं शास्त्र आहे तर गीता हे आपल्या नीतीचं शास्त्र आहे, हे आपल्या धर्माचं शास्त्र आहे. ज्ञानेश्वरी आपल्याला नीतिधर्म शिकवते, नीतिमूल्य शिकवते. जीवन जगत असताना तुम्हाला दैनंदिन ज्या समस्या येताना त्या जर सोडवायच्या असेल ना, तर संतांनी जेवढ्या आयुष्यामध्ये खस्ता खाल्ल्या, जेवढ्या हाल अपेष्टा शो सोसल्या किंवा जेवढे कठीण प्रसंग संतांच्या आयुष्यामध्ये आले, मला असं वाटतं आपल्या आयुष्यामध्ये त्याच्यापैकी एखादा प्रसंग आला तर आपण खचून न जाता धीरानं उभं राहिलं पाहिजे. हे त्या ठिकाणी आपल्याला आपलं अध्यात्म शिकवतं, संतांची शिकवण शिकवते. आणि मग ती आई सुद्धा काय करते की बाळाला काहीच कळत नसताना सुद्धा मला त्या ठिकाणी माझं बाळ चांगलं दिसलं पाहिजे म्हणून जसं त्याच्यावरती अलंकार घालते, त्या बाळाला सुशोभित करते ना, त्याच पद्धतीने अर्जुना तू माझा प्रिय भक्त आहे, तू सुशोभित असला पाहिजे, तू ज्ञानवान असला पाहिजे, तुला हे गुह्यतम ज्ञान कळालं पाहिजे, म्हणून मी तुला या ठिकाणी सजवण्याचं मढवण्याचं काम या ठिकाणी करते आहे, तू ते त्या ठिकाणी कर आणि या ज्ञानाचं संक्रमण पुढच्या पिढीसाठी केलं पाहिजे, असं या श्लोकाच्या माध्यमातून, गीतेच्या माध्यमातून भगवंत या ठिकाणी आपल्याला उपदेश करत आहे. ज्या पद्धतीनं मी ज्ञानेश्वर माऊली सांगितले, शेवटचे दोन मिनिटं फक्त घेतो. आणि ज्ञानेश्वर माऊली जेव्हा या ज्ञानेश्वरीची निर्मिती करताना त्यावेळेस याच्यामधनं खरं तर तीन देवतांना ज्ञानेश्वर माऊली नमन करतात. त्या तीन देवता आहे. पहिली देवता आहे जी आपली इष्ट देवता असते, दुसरी जी देवता आहे ती समुचित देवता असते आणि तिसरी जी देवता आहे ती समुचितेष्ट देवता असते. आणि मग ज्ञानेश्वर माऊली या ठिकाणी जेव्हा ज्ञानेश्वरी लिहायला सुरुवात करती, ओम नमो जी आज्ञानं सुरुवात करती, पण दुसऱ्या ओवीमध्ये जेव्हा इष्ट देवतेला नमन करते ना, त्यावेळेस ती सांगते की देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाश, की देवा तू काय आहे, गणेश आहे आणि सगळ्यांची मती म्हणजे बुद्धीमध्ये प्रकाश देणारी तू देवता आहे. मग मला सांगा, ज्ञानेश्वर माऊली जर समजा ज्ञानेश्वरी लिहायला घेतात आणि मग आळवणी करताना देवाला गणेश बनवतात, तर ज्ञानेश्वर महाराजांचे गणेश कोण आहे? गणेश ही ज्ञानेश्वर माऊलींची वाङ्मयीन मूर्ती आहे. काय आहे? विषय वेगळा आहे. वाङ्मयीन मूर्ती याच्यासाठी आहे की मग त्याच्यानंतर पुढं ज्यावेळेस ज्ञानेश्वर माऊली सांगतात की त्याला पदबंध नागर तेची रंगाथिले अंबर, म्हणजे ओव्यांची पदबंध रचना असेल, त्याला घातलेलं जे कापड असेल तर ते कोणत्या रंगाचं असेल, हे जेव्हा माऊली सांगतात तेव्हा मला एक सांगायचं आहे फक्त की देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाशू, हे इष्ट देवतेचं केलेलं माऊलींनी त्या ठिकाणी नमन आहे. दुसरं जे नमन केलेलं आहे ना, तर ते समुचित देवतेला केलं आहे. कारण वाङ्मय निर्मिती करत असताना त्या वाङ्मयाची जी देवता समजली जाते तर ती सरस्वती किंवा देवी समजली जाते. आणि मग ते त्या ठिकाणी म्हणतात, आता विना वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते सरस्वती विश्वमोहिनी नमिली मी.
कामिनी विश्वमोहिनी नमस्या
तिचं नमन त्या ठिकाणी समुचित देवता म्हणून ते करतात. आणि जेव्हा इष्ट देवता समुचित देवतेला माऊली नमन करतात त्याच वेळेस ते पुढच्या श्लोकामध्ये मज हृदयी सद्गुरु तेने तारीला हा संसार पुरू म्हणून विशेषे अत्यादरू विवेकावरी.
तेने संसार विशेष
जो विवेक आहे, जो सगळ्या पद्धतीचं भान माणसाला ठेवतो असा विवेकावरती ज्याची निष्ठा आहे असा, किंवा जो विवेकाचा सागर आहे अशा निवृत्तीरायाला, माझ्या गुरुरायाला या ठिकाणी वर्णन वंदन या ठिकाणी मी करतो. असं सम समुचितेष्ट देवतेचं जे वंदन आहे ते गुरुच्या माध्यमातून केलेलं आहे. म्हणजे इष्टदेव जर गणेश असेल, समुचित देव जर सरस्वती असेल, तर त्या दोघांचंही मिश्रण माऊलींनी कोणाला दिलेलं आहे?
गुरु
तर ते गुरु माऊलीला दिलेलं आहे, निवृत्तीरायांना दिलेलं आहे. आणि म्हणून ते सांगतात की देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. ते जे गुरुला केलेलं अवधान होतं तेच अवधान या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज अर्जुनाचं तपासण्यासाठी भगवंताने त्या ठिकाणी या श्लोकाची निर्मिती केलेली आहे की भूय एव महाबाहो भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः यत्ते अहं प्रियमानाय वक्ष्यामि हितकाम्यया.
महाभाव वचः हितकामया.
की तू माझा सखा आहे, तू माझा प्रिय आहे, माझं हित आहे, म्हणून मी तुला हे गुह्यतम ज्ञान पुन्हा पुन्हा सांगतो, जगाच्या कल्याणासाठी तू त्याचा वापर कर, असं या ओवीचा सरळ सरळ अर्थ होतो. आपण सर्वांनी शांतपणे मला या ठिकाणी ऐकून घेतलं, त्यामुळे काही नामोल्लेख न करता मी समस्त आपल्या सप्ताह कमिटीचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ.